भारत T20 वर्ल्ड कप जिंकला. मंगसुळीत फटाक्यांच्या आतषबाजीत तरुणाईचा जल्लोष. बार्बाडोसच्या मैदानावर भारतीय संघाने इतिहास घडवला. कित्येक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर भारतीय संघाने आयसीसीची ट्रॉफी उंचवली. हा कारनामा भारतीय संघाने रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली खेळताना करून दाखवला. दरम्यान सामना जिंकताच मंगसुळी येथील नागरिकांनी अजून शेवटचे एक चेंडू असतानाच फटाक्यांची आतषबाजी करण्यास सुरुवात केली. रात्री उशिरापर्यंत युवकांनी जल्लोषात या जगजेत्याचं स्वागत केलं.
ICC One Day World Cup 2023 स्पर्धेतील फायनलचा सामना कोणीच विसरू शकत नाही. या सामन्यात भारतीय संघाला फायनलमध्ये ऑस्ट्रेलियाकडून पराभवाचा सामना करावा लागला होता. या पराभवानंतर कोट्यावधी क्रिकेट फॅन नाराज झाले होते. दरम्यान सूर्यकुमार यादवने घेतलेला अप्रतिम झेलची प्रशंसा व विराट कोहलीच्या बॅटिंगसह कॅप्टन रोहित शर्माच्या नेतृत्वाचं कौतुक युवक चौका चौकातून करीत होते. यावेळी सचिन देसाई, अमोल सूर्यवंशी, आरहान अतनीकर, सचिन कुलकर्णी, गोमटे शेट्टी, रवी कोष्टी, उमेश पाटील, हरी पाटील अशा शेकडो युवकांनी एकत्र येऊन जयघोषासह फटाक्यांची आतिषबाजी राजवाडा चौक बसस्टँड येथे करून आपला आनंद व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी इसरार अथनीकर, मंगसुळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.